हाय परी.
हाय.
परी, तू आज काय खास बनवणार आहेस?
फ्लावरची भाजी.
अच्छा, तू आज फ्लॉवरची भाजी बनवणार आहेस. सांग मला परी, तू काय काय साहित्य घेतलंय?
कढई,
ओके.
फ्लावर, वाटाणा, टोमॅटो, कांदा, तेल, जिरं राई.
अच्छा. अच्छा, म्हणजे मसाला.
हा.
ओके.
मसाला.
ओके, ठीक आहे. मग सुरुवात करूया आपण फ्लॉवरची भाजी बनवायला. आज आज तुझ्या हातची फ्लॉवरची भाजी आम्हाला खायला भेटणार आहे. वा, आणि त्यासोबत काय आहे? फ्लॉवरची भाजी आणि
काय?
भाकरी.
भाकरी.
अच्छा, भाकरी पण आहे. वाव, मला तर खूप आवडेल खायला. ठीक आहे, मग आता सुरुवात कशाने करूया आपण? आधी काय करूया?
भाजी.
ओके, ठीक आहे. बरं, सुरुवात करूया मग.
हा.
ठीक आहे, काय करायचं पहिले?
गॅस लाव नाही.
अच्छा, गॅस, तुला गॅस लावून देऊ मी?
हा.
बरं, ठीक आहे.
कढई ठेव.
कढई ठेवू, बरं.
लहान मुलांनी गॅस लावायचं नाही, तू लावून दिले.
अच्छा, मी लावून देऊ, बरं, ठीक आहे. तर चला मित्रांनो, आपण आता परी परीला गॅस लावून देऊया, कारण तिला बनवायची आहे फ्लॉवर वाटाण्याची भाजी. गॅस लावलेला आहे. कढई ठेवून देऊ तुला मी?
हा.
ओके, ठीक आहे.
गरम असेल कढई.
अच्छा, काय बोलते?
गरम असेल.
अच्छा, आता गरम होईल ना कढई? ठीक आहे, गरम झाली की गरम झालं त्यामध्ये काय टाकायचं पहिले?
आता गरम गरम झाली. जिरं राई, तेल.
अच्छा, ओके ओके, जिरं राई नाही, तेल टाकायचं. ठीक आहे, चालेल. गरम होऊ दे, मग आपण तेल टाकू. ठीक आहे.
हा. माहिती. हम्म. अच्छा, हात पकड इथे. अच्छा, इथे पकड, इथे पकड. लांब पकड, लांब पकड.
परी, मला वाटतं कढई आपली गरम झालेली आहे. ठीक आहे, मी तुला त्यामध्ये तेल ओतून देते.
हा.
ठीक आहे, तू तेल नको ओतू, ठीक आहे, कारण तू तेल ओतशील तर काय होईल, तेल सांडण्याची शक्यता आहे.
हा.
ठीक आहे, एक पळी तेल बस आहे का?
हा.
बस झालं. ठीक आहे, आता तेल तापू दे का?
हा.
ओके, तेल तापल्यावर काय करायचं?
जिरं राई.
जिरं राई टाकायचं. नंतर काय टाकायचं? गॉगल असं नाही वागायचं, नीट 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 कर, <coughs> नीट बस. तेल तापल्यावर काय टाकायचं?
जिरं राई, कांदा, टोमॅटो.
अच्छा, टोमॅटो.
टोमॅटो, फ्लावरची भाजी.
आणि मग
टोमॅटो टाकून लाजून घ्यायचं.
हलवून घ्यायचं. ओके, नंतर काय टाकायचं मग कांदा परतल्यावरती?
हम्म, ए
काय आहे? अच्छा, फ्लॉवर फ्लॉवर आणि फ्लॉवरची भाजी टाकायची.
फ्लावरची भाजी.
ओके, ठीक आहे, सुरू करूया मग.
हा.
तेल तापलं असेल ना आता?
हा.
ठीक आहे. परी, तेल तापलेलं आहे, आता काय टाकशील सगळ्यात पहिले?
हा. जिरं राई.
ठीक आहे, टाक थोडंसं राई.
बस.
हो, ठीक आहे, टाक. ओके, ठीक आहे, राई टाकलेलं आहे. नंतर काय टाकायचं राई टाकल्याच्या नंतर?
ते टाकायचं.
काय टाकायचं?
हे काय काय
कांदा. काय टाकायचं? कांदा.
जिरं नुसतं जिरं.
हा, जिरं टाकायचं का? बरं ठीक आहे, जिरं टाक थोडंसं.
बस.
बस, ठीक आहे. नंतर काय टाकायचं?
हे कांदा.
काय टाकायचं?
कांदा.
ओके ठीक आहे, कांदा टाकते. ठीक आहे, कांदा. आता काय करू?
अजून घे.
अच्छा, हलवून घेऊ. बरं ठीक आहे. परी, कांदा भाजून झालेला, आता काय टाकायचं आहे?
टोमॅटो.
अच्छा ठीक आहे, टाक बरं टोमॅटो. ओके, आता परतून घेऊया का थोडंसं?
हा.
ठीक आहे, मी परतते. हा परी, कांदा टोमॅटो भाजून झालेले, आता काय टाकायचं आपल्याला?
काय हे चटणी.
अच्छा, चटणी टाकायची आहे.
हा.
कोणती चटणी?
ही.
ओके ठीक आहे, टाक मग.
बस.
<clears throat> बस. ओके. तर मित्रांनो, हा आहे मालवणी मसाला, जो मी नेहमी माझ्या जेवणामध्ये त्याचा वापर करत असते. खूप छान आहे याची चव. आणि हा आहे कांदा लसूण मसाला. हे दोन मसाले मी थोडे थोडे प्रत्येक भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये वगैरे टाकते, कारण याची चव फारच सुंदर असते. परी, चटणी टाकून झालेली आहे, आता काय टाकायचं आहे?
हळद.
हळद. ओके, टाक हळद थोडीशी. ओके ठीक आहे. परी, आपण हळद टाकलेली, आता काय टाकायचंय?
हे हिंग.
हिंग. ओके.
हिंग कोणाचे?
अच्छा, खोल. ओके, थोडंसंच टाका.
हा. बस.
ठीक आहे, टाक. झाकण लावून घे, ठेवून दे. आपलं हे आता कांदा, टोमॅटो आणि मसाला आणि हिंग हे सगळं आपण आता परतून घेतलेलं आहे. आता काय टाकायचं याच्यामध्ये?
फॉरवर्ड.
ओके, फ्लॉवर टाकायचं आहे का? ठीक आहे, घे मग फ्लॉवर टाक. टाक फ्लॉवर परी.
आई, मी फॉरवर्ड वाटाणा टाकले, परतून घे.
अच्छा, भाजी परतून घेऊ आता.
हा.
ठीक आहे. वा, छान.
काय काय?
परी, आता काय बरं राहिलं आठव बरं. सगळ्यात शेवटी आपण काय टाकतो भाजीमध्ये?
मी
अच्छा, मीठ टाकतो. व्हेरी गुड. मीठ टाक बरं.
मी थोडेसे.
हम्म, ठीक आहे, असेल तेवढं टाक. दाखव मला एकदा हा टाकताना.
बस.
अं, ठीक आहे, टाक थोडंसं टाक अजून.
बस.
हो ठीक आहे, टाक, बस ठेवून दे. परी <coughs> परी मीठ टाकून झालेलं आहे आणि भाजी परतलेली आहे. आता काय करायचंय बरं?
झाकण ठेवायचं.
आता काय करायचंय परी?
झाकण ठेवायचं.
अच्छा, झाकण ठेवायचं. आणि काय करायचं झाकण ठेवल्यावरती?
पाणी टाकायचं.
अच्छा, वरती पाणी टाकायचं त्याच्या.
हा.
बरं ठेव.
हम्म.
ओके, आता आता काय करायचं?
पाणी.
पाणी टाकायचं वरून. बरं बस ठीक आहे. आता मित्रांनो ही भाजी आता थोडीशी शिजलेली आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकूया. जसं
बस.
टाक.
अजून?
हो, अजून एक चमचा टाक.
हं.
बस. परी परी ही आपली भाजी शिजती आहे तोपर्यंत आपण काय करूया बरं?
आई, मी बाकी करते.
अच्छा, तोपर्यंत भाकरी करतेस तू?
हा.
ठीक आहे, चल मग सुरू सुरू करूया भाकरी करायला.
हा.
परी हे काय करतेस तू आता?
बाकी मी करते.
काय करतेय?
बाकी करते. आई.
हो,
काय?
माझी भाकरी थापून झाली आहे.
हा, माझी बाकी कापून झाली. तू तवा मला भीती वाटते.
अच्छा, मी टाकू तव्यावरती? बरं ठीक आहे, बरोबर आहे, तवा गरम आहे ना, मी तुला टाकून देते. हा, ही पहा परीने थापलेली सुंदर भाकरी, जिला मी आता तव्यावर टाकलंय, कारण तवा गरम असल्यामुळे तिला टाकू दिलं नाही तव्यावर. वरून पाणी लावलं, तर थोड्या वेळाने मी परतणार आहे. वाव, तर ही भाजी आणि भाकरी परीने बनवलेली आहे. अशी ही गरमागरम भाजी आणि गरमागरम भाकरी हे पाहून मला तर खूपच भूक लागली आहे.
माझी बाकी काय झाली?
अच्छा, तुझी भाजी भाकरी तयार झाली आहे. Wow, very nice. अच्छा, तुला भाजी आवडते ही? अच्छा,
कसा माझा माझा
बोल, माझ्या मागे मागे बोल. तर मित्रांनो,
मित्रांनो,
कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ?
कसा वाटला माझा व्हिडिओ?
आवडला असेल तर
आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय.
असा हात दाखव.
शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.